जाऊयात अमरावतीमध्ये. अमरावती विमानतळाचं उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मुंबईहून पहिलं विमान अमरावतीला उतरणार आहे. दक्षिण आशियामधील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. जुलैपासून हे प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
नक्कीच आपण बघतो अमरावतीकरांसाठी आता महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आपण बघतो अमरावतीमध्ये आता विमानतळ हे सुरू म्हणजे विमानतळ विमानसेवा ही सुरू होणार आहे. उद्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या विमानाचं उद्घाटन देखील होणार आहे आणि आपण बघतो पहिलं विमान हे आता मुंबईहून उद्या अमरावतीसाठी जाणार आहे आणि यामध्ये आता अमरावतीकर देखील आता विमानाने प्रवास करू शकतात. त्यामुळे महत्वाची आणि आनंदाची बातमी ही अमरावतीकरांसाठी. त्याचबरोबर आपण बघतो दक्षिण आशियातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण देखील अमरावतीच्या अमरावती ठिकाणी सुरू होणार आहे आणि आपण बघतो जुलैपासून ही प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे.
हम्म
त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने याचा युवक यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे या प्रशिक्षण केंद्र मोठे असल्यामुळे दक्षिण आशियातील सर्वात मोठं प्रशिक्षण केंद्र, त्यामुळे मोठी संधी देखील आता युवकांनाही मिळणार आहे.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.